चला मंडळी, एवढे दिवस इथे राहून पण मेट्रोत बसण्याचा योग काही आला नव्हता, तो आज आलेला आहे. माझ्यासोबत आरती आहे आणि आम्ही आता चाललो फिरायला. चलो, लिफ्ट से जाएंगे ऊपर. हे बघा मंडळी, पहिल्यांदाच मी मेट्रोची पटरी बघितली आहे ही and I am so excited. हा माझा पहिला प्रवास होणार आहे मेट्रोचा.
स्वारगेट कडे जाणारी गाडी.
मंडळी, आमची सुद्धा मेट्रो आली आहे बघा. आता आम्ही याच्यामध्ये जाणार आहे.
एक पर
किती मज्जा आहे ना! फर्स्ट टाइम जेव्हा तुमचा एक्सपिरियन्स असतो, किती वेगळं वाटतंय. Wow.
Swargate is going to enter
Yes, it's here. It's full. Photo काढ. फार फास्ट जात असेल का गं? जसं वाटत.